अकोल्यात आज महाराष्ट्रातील कोळी महादेव, टोकरे कोळी, मल्हार कोळी इत्यादी अनुसूचित जमातीच्या बाबतीत शासनाला खोटी माहिती देणाऱ्या व बोगस बोलणाऱ्या टिआरटीआय आयुक्त राजेंद्र भारूड यांचा जाहीर निषेध करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी कोळी महासंघाकडून राजेंद्र भारूड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
केलं नेमकं काय मागणी होती?
आमची मागणी एवढीच आहे की जे घटनादत्त सोयी सवलती अधिकार आम्हाला आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. हा संबंधित अधिकारी ते पोहोचू देत नाहीत आणि चुकीची माहिती मुख्यमंत्र्यांना देतात, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये देतात. त्याचा निषेध म्हणून जोडे मारो आंदोलन पूर्ण राज्यामध्ये आज होत आहे आणि शासनाप्रती आमच्या भावना या निमित्तानं आम्ही कळवण्याचा प्रयत्न करत आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.